तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर ही बघा टाकळ्याची भाजी, तुम्हाला माहीतच असेल. तर खूप बहुगुणाने भरलेली आहे ही टाकळ्याची भाजी. ही रानभाजी आहे, ती वर्षातून पावसाळ्यामध्ये एकदा तरी खाल्लीच पाहिजे. तर ही बघा मी ही साफ करून घेतली आहे आणि आता याला पाणी टाकून छान थोडीशी शिजवून घेणार आहे, जेणेकरून याचा कडवटपणा जरा कमी होणार. तर हे बघा मी पाणी टाकून थोडं शिजवून घेत आहे. थोडंसं मीठ टाकून घेऊया आपण, जेणेकरून भाजीचा कलर तसाच राहील, म्हणजेच हिरवा हिरवागार. बघू शकता तुम्ही. भाजी शिजली आहे, आपण गाळून घेऊया. तर हे बघा याचं असं भाजीचा कलरचं पाणी निघलं आहे, जे कडू लागतं किंवा कडवट लागतं. आता या भाजीचं पाणी गळालं आहे, तर गरमच आहे. तर हे असं थंड झाल्यावर असं पाणी काढून घ्यायचं. तर हे बघा मी ह्या प्रकारे भाजीचं पाणी गाळून घेतलं आहे. रेसिपीला सुरुवात करूया. कढई तापवायला ठेवली आहे. गरजेनुसार तेल टाकून घेऊया. तेल छान तापवून घेऊया. तेल छान तापलं आहे. लसूणच्या पाकळ्या बघा मी बारीक बारीक ठेचून घेतलेल्या, कांदा कापलेला तो पण टाकून घेत आहे मी. आणि याला छान भाजून घेऊया आपण, फ्राय करून घेऊया तेलामध्ये. कांदा जास्त फ्राय करायचा नाहीये, लसूण करपेल म्हणून मी कांदा लगेच टाकला आहे.
तर कांदा थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा थोडा फ्राय झाला आहे. आता ही भाजी मी लगेच टाकून घेणार आहे, सुट्टी करून घेणार आहे. सर्व एकत्र करून घेऊया आपण तेलामध्ये. कांदा जास्त शिजू नाही दिला, कारण तेलामध्ये ही भाजी आणि कांद्यासोबत छान शिजून निघेल. कांद्याचा जो ओलापणा असतो तो भाजी शिजवण्यामध्ये मदत करेल आणि त्याचा कडवटपणा आणखीन थोडा कमी होणार. भाजीला मी दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून शिजवून घेत आहे. भाजी शिजत असताना थोडासा असा पाण्याचा शिडकाव करावा, जेणेकरून भाजी खाली लागणार नाही आणि भाजी शिजायला मदत होईल. भाजी छान शिजत आली आहे. मसाले टाकून घेऊया. थोडीशी हळद, थोडासा लाल तिखट. तुम्ही लाल तिखटऐवजी हिरवी मिरची टाकू शकता. प्रत्येकाची वेगळी वेगळी पद्धत असते भाजी बनवण्याची. कोणी अख्ख्या मिरच्या टाकतं, कोणी हिरव्या मिरच्या टाकतं. मी लाल मसाल्यामध्ये बनवत आहे ही भाजी. गरजेनुसार मीठ टाकून घेऊया. तर हे बघा, गरजेनुसार मीठ टाकलं मी. मीठ टाकून आणखीन थोडं छान परतून घेऊया, जेणेकरून मसाले छान फ्राय होईल. एक दोन मिनिटं परतून झालं की त्याच्यामध्ये आपण खोबरं टाकून घेऊया. खोबऱ्यामुळे या भाजीला आणखीन छान चव येते. खोबरं टाकून पण छान आपण परतून घेऊया. छान एकत्र करून घेतलंय मी. तर ही भाजी बनवायची वेगळी वेगळी पद्धत आहे ज्याची त्याची. तर तुम्हाला माझी ही भाजी बनवायची पद्धत कशी वाटली, टाकळ्याची भाजी, नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ही खूप पौष्टिक भाजी आहे, तर नक्की बनवून खावा आणि कशी बनवली मला कमेंटमध्ये सांगा. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.